Pratham Post.
संतांच्या या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी सर्वधर्म समभाव जोपासला अशा शिवाजी महाराजांच्या विशाळगडावर परवा काही व्यक्तीकडून आणि संघटनाकडून जे अमानुष असा हल्ला, भ्याड हल्ला करण्यात आला आणि त्या ठिकाणच्या कुठलंही कारण नसताना मस्जिद असेल, दर्गा असेल आणि त्या ठिकाणच्या रहिवाशावर जो भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ ही बाब पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी नाही. सौहार्द आणि सहिष्णुता जोपासलेल्या या महाराष्ट्रामध्ये हे कृत्य अतिशय निंदनीय आहे आणि त्यावर योग्य ती कार्यवाही प्रशासनाने आणि मुख्यमंत्र्यांनी करावी या मागणीसाठी आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. निश्चितपणे शांततेच्या मार्गाने आणि संविधानाने दाखवलेल्या मार्गाने हा लढा जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत असाच चालू राहील अशी या प्रकाराची दिशा आमची असणार आहे.
Pratham Post.